नमस्कार मित्रांनो, Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण राज्य उत्पादन शुल्क विभागातील जवान या पदासाठीचा expected cut-off का असेल हे बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू शकता. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी पुरवठा निरीक्षक या भरतीसाठी फॉर्म भरले असतील. याच्या ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नोट्समध्ये काय काय मिळणार हे आपण आता जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत आणि या नोट्स तुम्हाला येणाऱ्या पुरवठा निरीक्षक भरतीत नक्कीच उपयोगी ठरतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यानंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोट्सची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण cut-off काढण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. तर जवान या पदासाठी एकूण जागा होत्या 568 आणि आलेले अर्ज आहेत जवळपास 1,74,000. 500 जागाच्या मानानं भरपूर अर्ज आले आहेत 1 लाखाच्या वरती. आता आपण बघूयात क्वेश्चन आस्किंग लेवल पर सब्जेक्टची. मराठी व्याकरण हे अतिशय इझी होतं, त्यामुळे त्याची लेवल असेल इझी. आणि विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की पर सब्जेक्ट 30 मार्काला होती इथे आणि टोटल 120 मार्काची परीक्षा होती. आता आपण पुढे बघूयात. इंग्रजी व्याकरण हे मॉडरेट टू हार्ड होते.
त्यानंतर खालील दोन्ही सब्जेक्ट हे मॉडरेट टू हार्ड होते, म्हणून मी तुम्हाला डू करतो तिथे. एकूण परीक्षेचा सर्वसमावेशक विचार केला तर हा पेपर मॉडरेट टू हार्ड होता, म्हणजे बराच टफ होता विद्यार्थी मित्रांना, बऱ्याच विद्यार्थी मित्रांना अवघड गेलेला आहे. आता मी तुम्हाला ॲव्हरेजली किती क्वेश्चन करेक्ट सॉल्व केले विद्यार्थी मित्रांनी ते सांगतो. मराठीमध्ये ॲव्हरेजली 25 ते 26 करेक्ट सॉल्व केले आहेत. त्यानंतर इंग्रजीत 12 ते 13 प्रश्न करेक्ट सॉल्व केलेले आहेत. सामान्य ज्ञानमध्ये 13 ते 14 करेक्ट सॉल्व केलेले आहेत आणि अंकगणितात 18 ते 19 प्रश्न करेक्ट सॉल्व केलेले आहेत. असे विद्यार्थी मित्रांनी मला ॲव्हरेजली करेक्ट सॉल्व केलेले क्वेश्चन सांगितले. आता आपण बघूयात पर कॅटेगरीसाठी एक्सपेक्टेड cut-off काय असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपनसाठी असेल. आता आपण इथे मागील जे आरोग्य भरतीचा आपण घेतला होता cut-off, त्यात आपण मार्कानुसार cut-off काढला होता. आता आपण इथे प्रश्नानुसार cut-off काढणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपनसाठी 72 ते 76 प्रश्न करेक्ट यात तुमचा cut-off असेल. त्यानंतर EWSसाठी 72 ते 74 प्रश्न, त्यानंतर OBCसाठी 70 ते 72 प्रश्नामध्ये असेल तुमचा cut-off. आणि जर तुम्हाला फिमेलचा cut-off काढायचा असेल तर यातून 2 ते 3 प्रश्न कमी करायचे. जसं की इथे मी तुम्हाला सांगतो ओपनचा 70 ते 72 प्रश्न. अशा प्रकारे तुम्ही खालीही करू शकता. हा जो cut-off आहे त्यातून 2 ते 3 प्रश्न कमी करायचे, तुम्हाला फिमेलचा cut-off येऊन जाईल. त्यानंतर पुढे SCचा राहील 68 ते 70 प्रश्नात. त्यानंतर पुढील कॅटेगरी ST कॅटेगरीसाठी राहील 65 ते 68 प्रश्न या दरम्यान राहील. LTBCDसाठी राहील 67 ते 70 प्रश्न. पुढे SBC कॅटेगरीसाठी राहील 62 ते 65 प्रश्न. आणि सर्वात शेवटी VJ या कॅटेगरीसाठी राहील 68 ते 70 प्रश्न. अशा प्रकारे माझ्या ॲनालिसिसनुसार असा cut-off राहील. थोडे मागे पुढे होऊ शकतं विद्यार्थी मित्रांनो, हा अपेक्षित cut-off आहे. आणि तुम्हाला अजून दोन गोष्टी सांगायच्या राहिल्यात की विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेसाठी निगेटिव्ह मार्किंग आहे. 1/4साठी निगेटिव्ह मार्किंग असेल. आणि सेफ स्कोअर सांगायचा असेल तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थी मित्राचे 70+ करेक्ट प्रश्न आहेत त्यांनी ग्राउंडची तयारी करायला काही हरकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला विविध आपले व्हिडिओ टाकले जातील तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. आपलं चॅनल प्रत्येक गरजू विद्यार्थ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही भरतीसंबंधी काही प्रश्न पडत असतील तुम्हाला तर ते मला कमेंटमध्ये सांगा, मलाही कळेल की तुमच्या मनात कोणते प्रश्न चाललेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपला एक टेलिग्राम चॅनल आहे, तेथे आपण सर्व सरकारी जॉबबद्दल अपडेट टाकत असतो, विविध प्रश्नपत्रिका टाकत असतो. त्यामुळे तुम्ही तेथे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथे क्लिक करून तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. तर अशाच विविध अपडेट्ससह पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye, take care, see you.